सोमनाथ सुर्यवंशी यांचा पहिला पुतळा जालन्यात उभा करणार, वडार समाजाचे दिलीप जाधव यांची माहिती. परभणी येथील पोलिसांनी केलेल्या मारहाणीत सोमनाथ सुर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याने वडार समाज संतप्त झालाय. सोमनाथ सुर्यवंशी हे वडार पॅन्थर होते, ते संविधान रक्षक होते. त्यामुळे वडार समाजाचे त्यांनी डोळे उघडले आहेत. त्यामुळे आम्ही जालन्यात सोमनाथ सुर्यवंशी यांचा पहिला पुतळा उभा करणार असल्याची माहिती वडार समाजाचे दिलीप जाधव यांनी मंगळवार दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता दिली. सोमनाथ सुर्यवंशी यांनी वडार समाजाचे डोळे उघडले आहेत, त्यांचा आम्हाला अभिमान आहे. त्यामुळे 18 डिसेंबर रोजी वडार समाजाची बैठक होणार असून त्यात महत्त्वाचे निर्णय घेण्यात येणार आहेत. संविधानाच्या रक्षणासाठी आमचा वडार समाजाचा माणूस गेलाय, त्यामुळे येत्या काही काळामध्ये संविधान रक्षक वडार पॅन्थर सोमनाथ सुर्यवंशी यांचा पुतळा उभा करण्यात येणार असल्याचंही दिलीप जाधव यांनी यावेळी सांगितलंय.
आज आमचे मोठे बंधू, आमच्या वडार समाजाचे पॅन्थर आज संविधान रक्षक म्हणून आज वारले गेले. आमच्या वडार समाजाला एकच शिकवण गेली त्यांची, म्हणजे शिकवण झाली आम्हाला की आमच्या वडार समाजाचे मेन म्हणजे आमचे डोळे उघडले तिने आज हे संविधानासाठी आमचा समाज, वडार समाजाचा माणूस गेला. माझी फक्त एकच इच्छा आहे की मी येणाऱ्या काळात संविधान रक्षक सोमनाथ भाऊ सुर्यवंशी यांचा पुतळा आमचा वडार समाजाने मी म्हणजे मी स्वतः मी त्यांचा बांधेल म्हणजे बांधेल, हे माझं एक महत्व आहे. जालन्यामध्ये पहिला संविधान रक्षक वडार पॅन्थर सोमनाथ भाऊ सुर्यवंशी यांचा पुतळा मी स्वतः बांधेन त्यांचा पुतळा. दिलीप सोमनाथ जाधव.